आपण पहिली चटणी करून घेऊया. ही कोथिंबीर, पुदिना असला तर टाका, लसूणची दोन तीन पाकळी, मिरची, मीठ टाकायचं चवीप्रमाणे, आलं, थोडीशी शेव टाकायची आपण, जरा दाटपणा येतो या शेवमुळे, नाहीतर डाळ असलं तर डाळ टाकू शकता तुम्ही. लिंबू राहिलं, लिंबू आणि हे लिंबू पिळायचं. दही असलं तर दही टाकायचं, पण आंबट नको, कमी आंबटवालं दही टाकायचं. लिंबामुळे चटणीची टेस्ट मस्त येते. तर पहिला आपण थोडंसं फिरवून घेऊया, नंतर पाणी टाकूया. चमचा कुठे आहे? आपण पाणी टाकूया. सँडविचची चटणी थोडी पातळच असते. बघा कसा कलर मस्त हिरवागार आलेला आहे आणि अशी एवढी पातळ ठेवायची. पहिलं बटर लावून घ्यायचं.
इकडे लाव.
सुरुवातीला बटर लावायचं ब्रेडला, चटणी लावायची नाही, ना तर काय होतं ब्रेड नरम पडतो. म्हणून पहिला पहिल्यांदा ब्रेडला बटर लावून घ्यायचं, नंतर ग्रीन चटणी लावायची. टोमॅटो काकडी छोटी आहे, कांदा, काकडी, टोमॅटो, तर बटाटा. तुम्ही त्याच्यामध्ये पनीर पण घालू शकता. व्हेज सँडविच सकाळी नाश्त्याला, संध्याकाळी चहा चहाच्या वेळेस खाऊ शकता तुम्ही. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकायच्या आतमध्ये. आणि हे पटकन होणारे सँडविच आहे, जास्त वेळ लागत नाही, एक पाच दहा मिनटात तयार होतं. झालं. आता मीठ मीठ मिरपूड टाकायची थोडीशी, चाट मसाला आणि मीठ टाकायचं. तुम्हाला आवडत असली तर अशी थोडीशी शेव टाका. नंतर हे सँडविच बंद करायचं.
आणि टोस्ट करून घ्यायचं तव्यावर किंवा पॅन, तुमच्याकडे टोस्टर असला तर टोस्टर वर टोस्ट करून घ्यायचं किंवा असंच आपण कट करून खाऊ शकतो. मी तुम्हाला एक साधं सँडविच करून दाखवलंय. आता तुम्हाला मी एक चीज सँडविच करून दाखवते. चीज सँडविच पण ह्याच्यासारखं सोपं आहे. कधीतरी चीज खायला काय हरकत नाही. सेम त्याच्यासारखंच करायचं आहे. पहिलं केलं आपण तसंच करायचं आहे. ग्रीन चटणी, सिमला मिर्च पण तुम्ही टाकू शकता, कांदा, कांदा तुम्ही खात नसला तर नका टाकू. चीज खिसून टाकूया. हे चीज सँडविच तयार आहे. कच्चं पण खाऊ शकता किंवा टोस्ट करून खायचं. आता हे तयार आहे आपलं. आपण आता टोस्ट करणार आहोत. आपण बटर टाकूया आणि बटरमध्ये कांदा दोघे आणि याच्यावर वजन ठेवायचं, म्हणजे आतल्या ज्या भाज्या टाकल्यात आपल्या त्या निघणार नाहीत. वरून दोन्ही साईडने आपण त्यांना खरपूस बटर टाकून भाजून घ्यायचं. हे बघा, एक साईडने कसं खरपूस भाजले, आता हे दुसऱ्या साईडने पण असंच भाजून घ्यायचं. गॅस हळू ठेवायचा आणि भाजून घ्यायचं. तर टोस्टरमध्ये पण छान भाजलं जातं. टोस्टरमध्ये छोटा टोस्टर असतो सिंगल ब्रेडचा, त्यांनी भाजून घ्यायचं. गरम गरम बटर टाकायचं आणि सॉस चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता. हे बघा आता आपलं सँडविच कसं मस्त दिसते, कलरफुल.
चीज सँडविच आणि एक साधं व्हेज सँडविच.
कलर.